कुरुंदवाड येथील माळभाग परिसरातील मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये तीन अज्ञात चोरट्यांनी घरातील महिलेचे तोंड दाबून गळ्यातील चेन, रोख रक्कम असा एक लाख अकरा हजारांचा मुद्देमाल लंपास केला आहे. काल दुपारी कॉम्प्लेक्समधील घरात श्रीमती सुनीता कापसे एकट्याच होत्या. चोरट्यांनी मुलाचे मित्र असल्याचे सांगत घरात शिरून आतून दरवाजा बंद केला. श्रीमती कापसे यांचे तोंड बांधून जीवे मारण्याची धमकी देऊन गळ्यातील दोन तोळ्यांची सोन्याची चेन, तिजोरीतील रोख रक्कम आणि दोन मोबाईल असा एक लाख अकरा हजारांचा मुद्देमाल लंपास केला. कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळांची पाहणी करत असताना परिसरातील सी सी टी व्हीमध्ये ते तिघेही चोरटे मोटारसायकलवरून पसार झाल्याचे दिसून आले. चोरीची बातमी पसरताच बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या चोरीची फिर्याद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.